लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदान उद्या होणार असून शिर्डीसह राज्यामधील अकरा लोकसभेच्या जागांसाठी होणाऱ्या मतदानाकरता प्रशासन सज्ज झालेलं आहे. शिर्डी लोकसभेकरता अकोले, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर आणि नेवासा या विधानसभा मतदारसंघातील एक हजार सातशे आठ मतदान केंद्रावर हे मतदान होणार आहे. सोळा लाख सत्याहत्तर हजार तीनशे पस्तीस मतदार हे मतदानाचा हक्क बजावणार आहेत. चौथ्या टप्प्यातील लोकसभा निवडणूक प्रक्रिया निष्पक्ष, निर्भय, निकोप आणि भयमुक्त वातावरणात पार पडावी याकरता आठ हजार पाचशे तीस अधिकारी, कर्मचारी आणि आठशे साठ राखीव कर्मचारी असे एकूण नऊ हजार चारशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे शिर्डीचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदानाची तयारी या ठिकाणी निवडणूक आयोगाकडून जय्यत तयारी सुरू आहे. आता या ठिकाणी आपण बघू शकतो की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये होत असलेल्या या लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील मतदानाकरिता सतराशे आठ मतदान केंद्रावर हे मतदान होणार आहे. सोळा लाख सत्याहत्तर हजार तीनशे पस्तीस मतदार हे मतदानाचा हक्क बजावणार असल्याने ही निवडणूक शांततेत सुव्यवस्थित पार पडावी याकरता आठ हजार पाचशे तीस अधिकारी कर्मचारी आणि आठशे साठ राखीव दलाचे पोलीस जे आहेत ते तैनात करण्यात असे एकूण नऊ हजार चारशे पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात आले. या ठिकाणी दोनशे एकवीस एस टी बस सोबतच चारशे एकोणसत्तर वाहनांची व्यवस्था देखील करण्यात आली. आपण बघू शकतो की ही जी निवडणूक जी आहे ती शांततेत पार पडावी, मतदानाचा अधिक अधिकार जो आहे तो हक्क जो आहे तो बजावण्यासाठी याकरता आता यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी जे आहेत मतदान केंद्रावरती जे मतदान अधिकारी आहेत आणि सर्व जे आहेत ते कर्मचारी हे आता निघालेले आहेत, कारण की उद्या जो आहे उद्या या चौथ्या टप्प्यातील मतदान जे आहे ते मतदान मतदार राजा आपला अधिकार बजावणार आहेत. या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये होत असलेल्या तिरंगी लढतीमध्ये नेमकी मतदार राजा हा कोणाच्या पारड्याने कौल टाकणार हे आता बघण्याचं सर्वांचं लक्ष लागून आहे. नेमकी मतदार राजा हा कोणाच्या बाजूने आहे हे चित्र आता चार जूनला स्पष्ट होईल. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहमदनगर.